ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सभा केडीसी बॅकेची चर्चा दौलत सहकारी साखर कारखान्याची. दौलत सहकारी साखर कारखाना आर्थिक अडचणीत असल्यामुळे शेतकरी, कामगार व बँकेची थकलेली देणी तात्काळ द्यावीत अशी मागणी माजी अध्यक्ष गोपाळराव पाटील यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. यावर प्रतिक्रिया देताना बँकेचे अध्यक्ष व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अथर्व कंपनीने देणी फेडली नाहीत तर जिल्हा बँक पुढाकार घेऊन ती देणी भागवेल, कारखाना सहकारात टिकवण्याची जबाबदारी आम्ही घेऊ असं स्पष्ट आश्वासन दिलं.
2012 साली केडीसीसी बँकेने दौलत सहकारी साखर कारखाना ताब्यात घेतला होता. त्यानुसार 2019मध्ये अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडने हा कारखाना तब्बल 39 वर्षासाठी 162 कोटी 47 लाख रुपयांना भाडेपट्टीवर घेतला होता. करारानुसार शुगर डेव्हलपमेंटची फंडची रक्कम, शेतकरी व कामगारांची देणी तसेच बँकेचे कर्ज फेडायचे होते. मात्र अथर्व कंपनीकडून देयकाची पूर्तता न झाल्यामुळे डेप्ट रिकव्हरी ट्रायब्युनलकडून कारखाना व जमीन विक्रीची प्रक्रिया सुरू झाली असून 9 ऑक्टोबर रोजी लिलाव होणार आहे. या पार्श्वभूमीवर सभासदांनी कोणत्याही परिस्थितीत लिलाव होऊ देणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला. यावेळी चर्चेत सहभागी झालेल्या सदस्यांनी कारखान्याचे अस्तित्व टिकवण्यासाठी बँकेने पुढाकार घेणं अत्यावश्यक असल्याचं मत मांडलं. मुश्रीफ यांनी आश्वासन दिल्यानंतर सभासदात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असले तरी 9 ऑक्टोबरच्या लिलावाची टांगती तलवार अजूनही कारखान्यावर आहे. त्यामुळे पुढील काही दिवस दौलत कारखान्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.